आधी ह्या कडीकून पाणी बा इथून वर एक आवटे आणि इथून खाली एक आवटे आहे. आताशी पाणी आले बघा. इथं दिसत बी नसन बा एक ते इंजेक्शन सारखं जर गेलं तिथं का टोचलं का इंजेक्शनच बसतं असं आहे. ट्रॅक्टर बा. मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. बघा आज आपल्याला ही ज्वारी आपल्याला भिजायची. बघा ही बुजगावने लावलेले आहेत बा आपण मागे ज्वारीला बुजगावने लावले म्हणून डुकरांनी काही पाडली नाही ज्वारी. बाय गोण्याने कोण साडी लावली होती ती, पण आज एवढी ज्वारी भिजायची बा. पाणी आपलं आलेलं आहे बा, तिथून पाणी आलेलं आहे बा. तिथं होसस आहे लिंबापासून असं बा इकून असं इथं आलेलं आहे. चला आता खाली पाणी दोन आवट्यात बा, तिथून खाली पाणी आणि बा तिथून वर इकडं पाणी. चला खालच्या आवट्यात आधी पाणी आता तिकडं जाऊन भिजत. बा सगळी ज्वारी सुकलेली आहे, कणसं बी यायला लागले याच्यात, कणसं यायला लागलेत, तिला देऊत पाणी. बाय बारीक वाफ आहे म्हणून कडीपर्यंत ते भिजत चाललेला. मग इथं फोडून बा आपल्याला ह्या दंडाने पाणी घ्यायची बा. आधी हे बा ह्या ह्या वा वाफ्याव पाणी मोठ्या वाफ्याव मग दंडावर आहे. पण आधी आपण ह्या ह्या बा दंडावरच लावत पाणी. बा इथं बार आहे आधी हो किंवा कडीचा वाफा येऊ कडीला जाऊन द्यावं लागून बारीकच बा किती बा कडी कडीला बा आपला कडीचा वाफा जे होता तेव्हा आता कडीला आलेला आहे. बा इथून मोरं काही एवढी ज्वारी बी नाही आहे. त्याच्यामुळे आता फोडत दांडाव आणि घेऊत खाली इकडं पाणी अर्ध्यातून खाली. बा ह्या साईडनी काही ज्वारी वाढली बी नाही, मोठी बी नाही झालेली. चला आता फोडत ह्या दांडाला की बा फुटलेलं आहे आधी, पण वरून फोडायची आपल्याला. हे बा दंडात जागेवर आपलं पाणी हे वासरलेलं आहे, वाफ्याला आहे. वा वाफा अर्ध्यात भिजून देऊ, मग दंडाला घेऊ, मग खाली आवट आहे ते खाली घेऊत भिजून. लाईट होती बा सगळी ज्वारी सुकून गेलेली आता सगळी याच्यामुळं उन्हामुळं त्याच्यामुळं पाणी एकदा दिलं तर मागं पण लय दिवस झालं तर बा सगळी सुकलेली.
पाणी दिल्यावर बागाची टाईट होते सुकलेली. बाईकडेची वाफाई वासारी भिजून झालेली आहे. आता आपण दांडाने खाली नेऊत पाणी. बाहीकडची तिकड पाणी सोडायला पाणी मध्ये फुटत आहे बा, आता तुम्हाला दाखवतो. आणि पाणी जात बी नाही, त्याला लई टाईम लागन म्हणून म्हणून आवटं केलेलं आहे मध्ये. मधीच पाणी फुटत आहे बा, आता सगळं बघत बघत जावं लागतं. बा आपलं आधी वरून पाणी आणि इकडं बा खाली पाणी, खाली बा बांधाच्या पलीकडच्या कडेला जायची तिकडून पाणी आपलं आधी. बा इकडं फुटत आहे म्हणून पाण्यामागं जावं लागत आहे. आधी ह्या कडीकून पाणी बा, इथून वर एक आवटे आणि इथून खाली एक आवट आहे. आताशी पाणी आले बघा इथे. बा पाणी आले, पाहिला वाफा भिजायला सुरू झाला आताशी. इकडं बा वर फाटवर पाणी चाललंय. बा लिंबाला काहीच पाला नाही राहिला आणि बा खाली पडलाय सगळं, ते पाणी अडत आहे आणि दुसरीकडे फुटत बा. हे असं साईडला करावं लागतंय, मग पाणी मोरून येतं, नाही तर बा मागं पलीकडच्या ह्याच्यात फुटलं होतं. बा काहीच नाही राहिला फक्त इथं थोडा राहिलाय, बाकी सगळा लिंब गळून गेलाय पानं. पहिलं वाफा झालेला, आता दुसऱ्याला याला फोडायची. आत्ताशी पहिला झालाय. लाईट गेली ती, आता डबल आपलं पाणी आलेलं आहे. दहा पंधरा मिनिटातच लाईट डबल जाऊन आली. चला आपलं आता खालचा आवटचा अर्धा अजून भिजायचं राहिलंय, एक वरचं राहिलंय भिजायचं, हे लय भिजायचं राहिलंय. आता वाजल्यात पावणे तीन. आपली लाईट बारा वाजता यायची आलेली, पण बारा वाजता टायमिंग आहे तिचा, पण लाईट आलती आपली साडेबारा वाजता. बा वरून पाणी तिथून इकडे यायलाच एक वाजला वरून पाणीवर, आणि पाणीच एवढं ज्यावर वावर पेतय की हे वाफ आणि ते खालचे दोन यालाच दोन अडीच तास लागले, दोन तास. बघू आता सात वाजेपर्यंत लाईट आहे आपली, होतंय का भिजून. खालीच पाणी.
खाली पाणी अजून बा लिंबाच्या वर एक वाफ्या पाणी चालून अजून वर इकडे दोन वाफे भिजायचे, इकडं अजून राहिलं भिजायचं. लई बघू सात वाजेपर्यंत लाईट टिकली तर होईन, नाही तर काय माहीत आता बघूत होतं का नाही. चला पाणी आलं बा, आधी दंडन पाणी मग ह्या वसारीत पाणी मग तुम्हाला दाखवतो. चार आपले वसारे आहेत वाफे इथं वा त्याला चार दंड इथं, म्हणजे लवकर होतं भिजायचं. वा ह्या दंडाने पाणी ह्या वासारीत सोडलं डबल इथं बारा फोडलं का इथं अर्ध्यात नाही तर पाणी कव्हर जातं मागं फुटत राहतं. बा इथं एक बा दंडाला डबल बार इथं इथवर येऊन द्यायचं पाणी, लगेच फोडायचं डबल त्या दंडाला, डबल बा त्या दंडाने पाणी येऊन डबल अर्ध्यातून मोर डबल भिजन, म्हणजे असं लवकर भरणं होतं. बा दोन इकडं झालेत, आता हे दोन राहिल्यात, अजून वर एक आवटं. बा आता कडेला पाणी आलेलं आहे, आता खालचं आवटं सगळं झालेलं आहे भिजून, आता वर आवट्याला फोडायचं आहे. बा कडेला आलेलं आता त्याच्यावर जात नाही, तिकडे चढी कडेला पारी बुडत जातं. बा आपलं आता खालचं आवट सगळं झालेलं आहे, पाणी बंद करून बा इकडं बारा फोडायला आता वरच्या आवट्याला बा याचं बी इकडूनच पाणी आहे जाळ इकडून खालून बा खाली इकडं पाणी. हे बा दोन आपल्या वावराच्या शेजारी बांधाव दोन केकताडाचे झाडं इथं बघा, याचे तुम्हाला काटे दाखतो वा कसले इथं, इंजेक्शनपेक्षा खतरनाक त्यांना धारे बघा, दिसत बी नसून बा एक ते इंजेक्शन सारखं जर गेलं तिथं का टोचलं का इंजेक्शनच बसतं असं आहे केकताडे बा. बा आपली आता सारी ज्वारी भिजून झालेली बा, आपण जे सगळ्यात पहिल्यांदा वाफा भिजला होता त्याच्यावर लावून दिलेला आहे बा. सगळी बा सकाळी कशी सुकली होती ज्वारी, आता पाणी दिलं कशी टाईट टाईट झाली बा. बा आपण साडेबारा वाजता चालू केली आणि आता पाच वाजले तर बा एक तडोळ गेली मधी, एकदा लाईट गेली, एकदा दोनदा लाईट गेली. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.